नमस्कार, Siddhi's Kitchen तुमचं मनापासून स्वागत. तर आज आपण करणार आहोत मस्त कुरकुरीत असा fish fry. तर इथं मी मध्यम आकाराचा टोळ माशाचे तुकडे घेतलेले आहेत. ही जवळपास अर्धा किलो टोळ आहे. टोळ माशाचे तुकडे स्वच्छ धुवून ताटात असे पसरवून घेतले. आता यावर घालूयात लिंबाचा रस. तर इथे मी एक छोटा लिंबू त्याचा रस काढून घेतला, ते पूर्णपणे यामध्ये वापरते. आता यावर घालूयात 1 चमचा लाल तिखट, अर्धा छोटा चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ. तर हे लिंबाचा रस, हळद आणि मसाला या माशांना दोन्ही बाजूने व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. हातानेच दोन्ही बाजूंना आपण हळद, मीठ आणि मसाला लावून घेतलेला आहे. आता यावर झाकण ठेवून आपल्याला अर्धा ते पाऊण तास मुरवत ठेवायचं आहे. तोवर आपण माशांसाठी एका ताटामध्ये घेऊयात अर्धी वाटी तांदळाचं पीठ आणि अर्धी वाटी बारीक रवा. तर रवा आणि तांदळाचं पीठ आपल्याला समप्रमाणामध्ये घ्यायचं आहे. अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ. म्हणजे मग तिखट आणि मिठाची चव वरच्या कोटिंगला येईल. तर याला आपण व्यवस्थित मिक्स करूयात. याला असं ताटामध्ये पसरवून घ्यायचं आहे. अर्ध्या तासानंतर आपला टोळ मासा सुद्धा हळद, मीठ आणि मसाल्यांमध्ये छान मुरलेला आहे. आता याला फ्राय करण्याआधी आपण तांदळाचं पीठ आणि रवा जे मिक्स करून ठेवलं होतं त्यामध्ये याला या पद्धतीने कोट करूयात. जर ताटामध्ये आपण हे तयार करून घेतलं तर कोट करायला सोपं जातं. हलक्या हाताने दाबून सगळीकडून व्यवस्थित कोट करून घ्यायचं आहे. याच पद्धतीने आपण हे सगळे मासे रवा आणि तांदळाच्या पिठामध्ये घोळून घेऊयात. आता आपण याला फ्राय करून घेऊया. मासा फ्राय करण्यासाठी इथे मी अशा पद्धतीचा तवा वापरलाय. तुम्ही हवं तर फ्राय पॅनही वापरू शकता. यावर आपण 2 ते 3 टेबलस्पून तेल गरम करून घेतलंय. इथे एक टीप लक्षात ठेवा, कोणत्याही माशांचा किंवा अंड्याचा पदार्थ करायचा असेल तर पॅन किंवा तवा वेगळा ठेवावा, कारण त्याचा वास लवकर जात नाही आणि इतर पदार्थांना लागू शकतो. तर तेल मध्यम आचेवर गरम झालं की आपण हे रव्यामध्ये घोळून घेतलेले माशांचे तुकडे यावर फ्राय करायला ठेवूयात. तर आता माशांचे तुकडे फ्राय करताना नेहमी मध्यम आचेवर करायचे. गॅस खूप कमी ठेवायचा नाही किंवा खूप मोठाही ठेवायचा नाही आणि एकाच वेळी एक बाजू पूर्ण फ्राय न करता 2-2-3 मिनिटाच्या अंतरावर उलटवून फ्राय करायचं. तर साधारण 3 मिनिटं झालेली आहेत. ही बाजू थोडीशी फ्राय झालेली आहे. आता आपण उलटवून घेऊ. तर आता परत अजून एक 2 ते 3 मिनिटं या बाजूने मध्यम आचेवर फ्राय करूया. परत एकदा उलटवून आपण दुसरी बाजू फ्राय करायची आहे. तर परफेक्ट असा fish fry तयार झाला आहे. याला गरमागरम सर्व करूया. तर तुम्ही पण ही फ्रायची रेसिपी जरूर ट्राय करा. कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉन प्रेस करा. तर लवकरच भेटू असेच एका नवीन रेसिपीसोबत.